नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉईंटमध्ये. खूप दिवसापासून खूप साऱ्या कमेंट किंवा व्हॉट्सॲपला मेसेज येत होते की ताई आम्हाला बोट नेक ब्लाऊजची सिरीज घ्या, कारण याआधीच मी एक 34 साईजच्या बोट नेक ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केला होता, म्हणजे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोनही दाखवले होते. तो ब्लाऊज खूप छान असा परफेक्ट बसला फिटिंगलाही आणि त्याची फिनिशिंगही खूप छान आलेली आहे. तो माझा स्वतःचाच ब्लाऊज होता, इथं तुम्हाला त्याचा फोटो दिसत असेल. तर त्यानंतर आहे ना तो व्हिडिओ खूप आवडला आणि त्यानंतर खूप साऱ्या अशा कमेंट आल्या की ताई म्हणजे बोट नेक ब्लाऊजची सिरीज सुरू करा असं. तर सो फायनली आजपासून आपली बोट नेक ब्लाऊजची सिरीज म्हणजेच बोट नेक ब्लाऊजचा क्लास सुरू होत आहे. तर त्याचा आजचा हा पहिला दिवस आहे, त्यासाठी व्हिडिओ मात्र तुम्हाला पूर्ण बघायचे आहेत आणि ते डे बाय डे असतील, म्हणजे पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, आणि ते तुम्हाला क्रमाने सुद्धा बघायचे आहेत. यामध्ये तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊज संबंधीच्या सर्व टिप्स ट्रिक्स सांगितल्या जातील, जेणेकरून की तुमचे ब्लाऊज हे परफेक्ट येतील. खूप सारा ट्रेंड आहे, एक डिझायनर पॅटर्न म्हणून ते ओळखलं जातं. तर आपण तेच आज म्हणजे आजपासून आपण शिकणार आहोत किंवा ते बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे हे तुम्हाला अगदी फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला पेमेंट वगैरे करायचं नाही. घरी बसल्या तुम्ही अगदी फ्रीमध्ये बोट नेक प्रिन्सेस ब्लाऊजचा क्लास करू शकतात. याआधी सुद्धा आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस ब्लाऊजचा क्लास घेतलेला आहे, पूर्ण सिरीज घेतलेली आहे. त्यामध्ये 28 साईजपासून तर 50 साईजचे सर्व पेपर कटिंग, ब्लाऊज कटिंग आणि संपूर्ण शिलाईचे व्हिडिओ आहेत. ते खूप साऱ्या मैत्रिणींना आवडले आणि त्याला भरभरून असा छान प्रतिसाद मिळाला आणि त्यावरून बऱ्याच मैत्रिणींनी ब्लाऊज शिवले, खूप छान त्यांना आलेले आहेत. म्हणजे तशा व्हिडिओच्या खाली कमेंट आहेत त्या तुम्ही वाचू शकतात किंवा कटोरी ब्लाऊज क्लासच्या सिरीजची लिंक, प्रिन्सेस ब्लाऊज क्लासच्या सिरीजची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली देते. मध्ये छोटे छोटे बारकावे लक्षात घेऊन मी ते सर्व तिथे सांगण्याचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न केलेला आहे, तो सर्वांनाच खूप आवडला. त्यानंतर खूप साऱ्या अशा कमेंट यायला लागल्या की ताई तुझ्याच हाताने बनवलेले आम्हाला तयार कटोरीचे पेपर पॅटर्न पाहिजे. आणि त्यानंतर मी 28 साईजपासून तर 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न तयार केले, इथं तुम्हाला दिसत असतील. तर हे वॉटरप्रूफ आहेत, म्हणजे प्लास्टिक कोटिंग केलेले आहेत, त्यामुळे ते खराब होत नाही आणि विशेष म्हणजे परफेक्ट ब्लाऊज बसतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत असतील, काही मैत्रिणींनी म्हणजे ब्लाऊज घालून त्याचे फोटो मला शेअर केलेले आहेत, ते मी तुम्हाला इथं दाखवते. परफेक्ट आणि छान असे ब्लाऊज बसतात. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा, प्रोसेस ऑर्डर करण्याची प्रोसेस समजून येईल. तसेच प्रिन्सेसचेही पेपर पॅटर्न तुम्हाला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूया. आणि सर्वात आधी आजचा हा पहिला दिवस आहे, तर आज आपण बघणार आहोत boat neck ब्लाऊजसाठी आपल्याला मापे कशी घ्यायची असतात, म्हणजे कोणताही ब्लाऊज शिलाई करायचा असू द्या किंवा ड्रेस शिलाई करायचा असू द्या, सर्वप्रथम आपल्याला मापं तर घ्यावीच लागणार, बरोबर? तर ती मापे कशी घ्यायची, कुठे टाईट घ्यायची, कुठे सैल घ्यायची किंवा मापे घेण्याची पद्धत कोणती वापरायची, बोट नेक ब्लाऊजमध्ये कशी मेजरमेंट घेतले जातात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ब्लाऊजमध्ये कोणती कोणती मापे कशी घेतली जातात आणि ती शरीरावरून घेण्यासाठी आपण इथे हा आज डमीचा वापर करणार आहोत. डमीवरून तुम्हाला मी मापं घेऊन दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या कस्टमरचा ब्लाऊज शिलाई करत असणार किंवा स्वतःचा करत असणार तर पद्धत मात्र तुम्हाला हीच वापरायची आहे. विशेष करून बोट नेक ब्लाऊजमध्ये नेमकं कोणतं माप कसं घेतलं गेलं पाहिजे आणि किती महत्त्वाचं असतं ते मी इथं तुम्हाला आता सांगणार आहे. तर चला सर्वात आधी आपण काय करूया, ब्लाऊजची उंची मोजून घेऊया. हे बघा, हा बोट नेक ब्लाऊज आहे, याचा फ्रंट मात्र डीप आहे, पण आपण बोट नेक म्हणजे पुढेही बोट नेक आणि मागेही बोट नेक असं इथं बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण उंची घेणार आहोत. उंचीसाठी इथं जे आपलं शोल्डर असतं तिथून मी बरोबर टेप अशा पद्धतीने ठेवला आणि टेप अगदी सरळ ठेवायचा, असं नाही की तो असा तिरका ठेवला किंवा असा ठेवला, असं नाही करायचं. टेप तुम्ही इथं ठेवलेला आहे ना शोल्डरला, तर इथून अगदी टेप काय करायचा आहे, सरळ घ्यायचा आहे. आणि इथं उंची आलेली आहे 13 इंच, बरोबर? हे बघा, असं सरळ टेप ठेवला, त्याची उंची आलेली आहे 13 इंच. तर तुमची उंची किती आली, ती वेगळी वेगळी असू शकते, कोणाची 14 इंच असू शकते, कोणाची 13.5 इंच उंची असू शकते. तर माप काय आलं हे महत्त्वाचं नाही, तर पद्धत कशी वापरली गेली आहे ते तुम्ही इथं लक्षात घ्या. बोट नेक म्हटला की तो गळा 3 किंवा 4 इंचापर्यंत येतो. बघा इथं हा आपला मानेचा भाग आहे, इथून जर का मी गळा मोजला तर हा आलेला आहे 3 इंचाचा. ॲक्च्युली बोटनेकमध्ये गळा मोजायचा नसतो, तो जनरली 3, 3.5 किंवा 4 इंचापर्यंत असतो. किंवा काही कस्टमर असेही असतात की त्यांना अंदाज येण्यासाठी ते सांगतात की आम्हाला इथवर गळा पाहिजे, तर तुम्ही एक मेजरमेंट म्हणून असा गळा घेऊ शकता. पण बोटनेकमध्ये मोस्टली गळा मोजला जात नाही, एक जस्ट माहिती म्हणून मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. बोट नेक ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाचं माप असतं ते म्हणजे शोल्डरचं माप. तर शोल्डरचं माप पुढून घ्यावं की मागून घ्यावं हे बऱ्याच जणांची कन्फ्युजन असते. तर शोल्डरचं माप तुम्ही पुढूनही घेऊ शकतात किंवा मागूनही घेऊ शकतात, जसं तुम्हाला कन्व्हिनियंट असेल तसं तुम्हाला मापे घ्यायची असतात. तर बघा, पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, शोल्डरचं माप घेताना हा टेप आपण असा ठेवला तर तो बरोबर हा जो आपला मानेचा भाग आहे ना याला असा चिपकूनच आला पाहिजे इथं अशा पद्धतीने, की असा नको की हा टेप तुम्ही असा खालच्या बाजूने घेतला, असं नको व्हायला. ही जी आपली मान असते ना तर त्या ह्या मानेच्या पोर्शनला तो असा चिपकवून आला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं असतं. हे बघा, तर हे झालं मागच्या बाजूने, पण मी शक्यतो शोल्डरचं माप मात्र पुढील बाजूनेच घेत असते. म्हणजे बघा, ही आपलं कस्टमर असेल तर त्या पद्धतीने आपल्याला असं मी टेप ह्या इथे ठेवला आणि इथं बरोबर मानेला चिपकवून टेप ठेवलेला आहे आणि तो बरोबर असा पुढच्या बाजूने घ्यायचा. तर बऱ्याच जणांना आता तोही प्रश्न असतो की शोल्डरचं माप नेमकं घ्यायचं कुठपर्यंत, बरोबर? जिथून आपला हात सुरू होतो, बरोबर, म्हणजे खांदा संपतो आणि हात सुरू होतो तिथवर आपलं शोल्डर असतं. तर त्याचा अंदाज घेण्याची तुम्हाला एक ट्रिक सांगते, ती तुम्ही नेहमी फॉलो करा, म्हणजे जेणेकरून तुमचं शोल्डरचं माप चुकणार नाही. तर बघा काय करायचं, टेप अशा पद्धतीने हा मानेला चिपकवायचा आणि मी असा टेप पकडला. त्यानंतर हे दोनही अंगठे आहेत ना, या दोनही अंगठ्यांचा इथं असा वापर करायचा आहे. बघा, हे असे खालच्या बाजूने इथून असं वरतीपर्यंत आपण सरळ घ्यायचे आणि जिथवर आपलं येतं, म्हणजे हे अंगठ्याचं माप जिथवर जातं तिथवर आपलं शोल्डर असतं. आशा करते हे तुमचं लक्षात आलं असेल. किंवा शरीरावर म्हणजे इथं मी तुम्हाला घेऊन दाखवते, हे बघा माझं स्वतःचं मी असं हे मानेला चिपकवून ठेवलेलं आहे आणि आपला हात इथून सुरू होतो, बरोबर. तर मी काय सांगितलं, आपल्या अंगठ्यांचा वापर करायचा आहे. इथं असे अंगठे ठेवले मी, बरोबर, आणि हे बघा इथून, आणि हे माझे अंगठे असे मी पुढच्या वरच्या बाजूला घेतले. हे बघा, हे अंगठे असे घ्यायचे असे वरच्या बाजूला इथवर, तर इथवर माझं काय आलेलं आहे, शोल्डर. म्हणजे इथं पूर्णपणे आपल्याला बोटांचा वापर करायचा आहे, अंगठ्यांचा वापर करायचा आहे. ही ट्रिक मात्र नेहमी फॉलो करा. किंवा तुम्हाला स्वतःचं माप घेताना अंगठा वापरणं शक्य नसेल तर बोटांचा वापर केला तरीसुद्धा चालेल. टेप असा मानेला चिपकवून ठेवायचा. हे दोनही बोट असे मी सरळ घेतले, इथपर्यंत आलेलं आहे, म्हणजे इथवर माझं शोल्डर आहे. किंवा आपलं हे जे बोन असतात ना इथलं, तर हे थोडा उंचवटा असतो, तिथवर आपलं शोल्डर असतं, म्हणजे जेणेकरून तुमचं शोल्डरचं माप त्यामुळे काय होईल, परफेक्ट येईल. आता चेस्टचं माप घेऊया. तर हा जो उभार शेप आहे ना, तिथून आपल्याला चेस्टचं माप घ्यायचं असतं, म्हणजे छातीचं माप घ्यायचं असतं. तर बघा, टेप अशा पद्धतीने ठेवायचा आणि काय करायचं आहे आपल्याला, हा जो उभार शेप आहे इथं टेप ठेवलेला आहे. आता बघा, टेप आहे ना हा असा खालच्या बाजूला गेलेला नको, तर तो बरोबर असा मध्यभागीच असला पाहिजे. म्हणजे बघा, मागच्या बाजूने जरी आपण टेप ठेवला तर तो बरोबर असा आला पाहिजे, बरोबर. आता खालच्या बाजूला टेप सरकलेला नाहीये, तो बरोबर असा इथूनच आला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला परफेक्ट माप मिळेल. माप काय आलं हे महत्त्वाचं नाही. तर बघा, हा जो माझा अंगठा आहे ना, हा एवढा इथं जाईल, एवढं मी अंतर घेऊन असं मेजरमेंट घेतलेलं आहे. हे एकदम असं टाईटही घ्यायचं नाही, तर आपल्या अंगठ्या इतपत त्यामध्ये मार्जिन असली पाहिजे. हे झालं चेस्टचं माप. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथं छातीचं कमरेचं माप. तर कमरेचं माप मात्र आपल्याला परफेक्ट घ्यायचं असतं आणि जिथवर आपलं ब्लाऊजची उंची आहे तिथून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर ते आलेलं आहे 32 आणि चेस्ट आलेली होती 38. तर तुमचं माप काय आलं तुमचं माप काय आलं हे महत्त्वाचं नाही, तर इथं पद्धत कोणती वापरली ते जास्त महत्त्वाचं आहे. हे झालं. त्यानंतर बघा बोट नेकमध्ये हा पुढचा गळा काय असतो, कमी असतो, तो मेजरमेंट करायचा नाही. किंवा एखादं कस्टमर स्वतःहून सांगतात की मला बोट नेक आहे तर इथवर पाहिजे, इथवर पाहिजे, तर तुम्ही त्या पद्धतीने घेऊ शकतात की जेणेकरून म्हणजे इथून असा हा 3चा गळा, हा येईल आपला 4चा, तर 3, 3.5 किंवा 4 इंचापर्यंत बोट नेकमध्ये गळे असतात. बोट नेक ब्लाऊजमध्ये शोल्डरप्रमाणेच टक्सची लांबी किंवा टक्स पॉईंटही खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे बघा हे जे शोल्डर आहे ना तिथं टेप ठेवायचा आणि हा जो छातीचा उभार भाग आहे हा सगळ्यात जास्त उभार भाग, तर तिथवर टेप असा ठेवायचा. तर ही झाली उभ्या टक्सची लांबी. मी बऱ्याच वेळेला चार्टमध्येही दिलेला आहे उभा टक्स, आडवा टक्स. तर हे जे मेजरमेंट घेतलेलं आहे मी ते आता आहे आपलं उभ्या टक्सचं. तुम्हाला शरीरावरून घेणं शक्य असेल तर तुम्ही असं घेऊन घ्यायचं माप. हे माप घेताना सुद्धा टेप असा तिरका ठेवायचा नाही, तर आपल्याला हे माप सुद्धा कसं घ्यायचं असतं, सरळच घ्यायचं असतं. आता ते माप इथं आलेलं आहे 9.5 इंच. तुमच्या कस्टमरचं माप ते 10.5 इंच असू शकतं, 8 इंच असू शकतं किंवा 8.5ही असू शकतं. टक्सची जी लांबी आहे म्हणजे उभा टक्स तो कमी जास्त होत असतो उंचीनुसार आणि साईजनुसार. त्यानंतर हा झाला उभा टक्स. तर आडवा टक्स, आडवा टक्ससाठी सुद्धा काय करायचं आहे, जो टक्स पॉइंट आहे ना त्या दोघांमधलं असं हे अंतर मोजायचं. तर आपल्याला इथं हे दोघांची जी रुंदी मिळते ती टक्स पॉइंट म्हणजे आडवा टक्स मिळत असतो. तो पण शरीरावरून घेणं शक्य असेल तर ठीक, नाही तर त्याचाही चार्ट मी दिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला ही मापे घ्यायची असतात. तुमची लांब बाही असेल तर त्याप्रमाणे बाहीचं माप घ्यायचं असतं. ते शरीरावरून घेताना जर समजा 5 इंचाची बाही असेल तर 5 इंचावर घ्या, बरोबर. त्यानंतर लगेचच इथं काय करायचं, असा गोल टेप ठेवून इथं दंडघेराचं माप घेऊन घ्यायचं. जर समजा लांब बाही असेल 10 किंवा 11 इंचाची तर ते इथं माप घ्यायचं. जर समजा इथं लांब बाही असेल 11 इंचाची तर ते माप घ्यायचं आणि त्यानंतर दंडघेरासाठी सुद्धा आपल्याला असा टेप ठेवायचा असतो. म्हणजे हवं तर मी तुम्हाला इथं शरीरावर ते मापे घेऊन दाखवते. हे बघा, इथून समजा मला 5 इंचाची बाही बनवायची असेल तर इथं 5 इंचावर असं हे मार्किंग करायचं. त्यानंतर बरोबर 5 इंचावरच दंडघेर किती येतो तो बघायचा. तर मी अशा पद्धतीने हे माप घेणार, बरोबर. खूप टाईटही नको आणि खूप सैलही नको. त्यानंतर बघा लांब बाही जर आपल्याला घ्यायची असेल तर टेप अशा पद्धतीने ठेवायचा आणि मग उंची आपण घ्यायची. म्हणजे बघा अशी 10 इंचाची जवळपास आपल्याला लांब बाही घ्यायची असेल तर इथं 10 इंचावर आपण म्हणजे लांबी मोजायची बाहीची आणि बरोबर 10 इंचावरच टेप अशा पद्धतीने ठेवायचा आणि मी इथलं दंडघेराचं माप मोजणार आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने आपण समजा लांब बाही घेतली तर 15 किंवा 16 इंचाची तर तिची लांबी मोजून घ्यायची आणि त्या ठिकाणी जो दंडघेर आला असेल तो आपल्याला इथं मोजायचा असतो. अशा पद्धतीने ही झाली बाहीची लांबी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं येतं ते आर्महोलची गोलाई. तर आर्महोलची गोलाई कुठून मोजायची, जिथं आपलं शोल्डर संपतं तिथून आणि हाताचं माप जिथं सुरू होतं तिथं आपला नेमका आर्महोल येत असतो. तर आर्महोलची गोलाई मी तुम्हाला इथं घेऊन दाखवते. तर बघा, आर्महोलची गोलाई अशी घ्यायची. बघा, अशा पद्धतीने मी टेप गोलाकार ठेवलेला आहे. हे गोलाकार माप घेऊन झाल्यानंतर आपला हा जो हात आहे ना, हे बघा, आपला हा जो हात आहे ना, हा असाच न ठेवता तो शरीराला चिपकवायचा, म्हणजे आपल्याला जनरली आर्महोलची जी गोलाई आहे ती परफेक्ट मिळत असते. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आर्महोलच्या गोलाई संबंधीची. तर इथं माप काय आलं ते विचारात घेऊ नका, पण मी जी कोणती पद्धत कोणती वापरली माप घेण्यासाठी ते जास्त महत्त्वाचं आहे. जास्त टाईट करायचं नाही, जास्त खेचायचं सुद्धा नाही, पण हात मात्र असा शरीराला चिपकला पाहिजे आर्महोलच्या गोलाईचं माप घेताना. तर अशा पद्धतीने आपली इथं सर्व मापे घेऊन झालेली आहेत. तर सर्वात आधी आपण काय घेतलं बघा, ब्लाऊजची उंची ती मागच्या बाजूने घेतली, बरोबर. त्यानंतर बोट नेक आहे, बोट नेकमध्ये गळ्याचं माप घेत नाही, 3, 3.5 किंवा 4 इंचापर्यंत आपण ते अंदाजाने साईजनुसार घ्यायचं असतं, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, बरोबर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे शोल्डरचं माप. तर ते शोल्डरचं माप बरोबर कसं घ्यायचं आणि त्याची कोणती ट्रिक सांगितली मी तुम्हाला, की असा आपण टेप ठेवायचा आणि इथं अंगठ्याचा वापर करून असा हा अंगठा सरळ जिथवर इथं येतो इथून आपल्याला शोल्डर घ्यायचं असतं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपल्याला अंगठ्याच्या साहाय्याने असं सरळ जायचं आणि जिथवर आपला अंगठा असा हा सरळ जातो तिथून आपलं काय असतं, शोल्डर असतं. शोल्डरचं माप हे मागच्याच बाजूने घ्यायचं असतं, शिवाय ते मानेला चिपकून आलं पाहिजे, है ना. शोल्डरचं माप मानेला चिपकून आलं पाहिजे, मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे असा खाली वरती टेप घ्यायचा नाही, असं हे बरोबर मानेला चिपकवून आपल्याला इथं घ्यायचं असतं. त्यानंतर आपण माप घेतलं होतं चेस्टचं माप. जो छातीचा उभार शेप असतो तिथे बरोबर गोलाकार पद्धतीने टेप ठेवायचा आणि ते आपलं काय येतं, छातीचं माप येत असतं.
तेच कमरेचं माप घ्यायचं असतं, सेम त्याच पद्धतीने गोलाकार पद्धतीने. आणि कमरेचं माप कुठं घ्यायचं, जिथं आपल्या ब्लाऊजची उंची आहे जिथवर तिथंच कमरेचं माप आलं पाहिजे. असं नाही की तुम्ही ब्लाऊजची उंची 13 ठेवलेली आहे आणि 14 इंचावर तुम्ही कमरेचं माप घेतलं, असं करायचं नाही. जितकी आपण उंची ठेवलेली आहे ब्लाऊजची तिथूनच कमरेचं माप घेतलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपण मोजला होता उभा टक्स, बरोबर. इथं शोल्डर पासून टेप ठेवायचा आणि जो उभा शेप आहे तिथवर आपल्याला काय करायचं आहे, टक्सचं लांबी म्हणजे उभ्या टक्सची लांबी, ते सेम त्याच पद्धतीने आडव्या टक्सची लांबी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपण मोजलं बाही, बाहीची लांबी ही आवडीनुसार असेल. फक्त तुम्हाला इथं मी पद्धत सांगितलेली आहे की कसं आपण घ्यायचं असतं ते. ही बाहीची लांबी घेतली आणि त्याच वेळेला आपल्याला दंडघेर घ्यायचा असतो आणि आर्महोलची गोलाई घेताना मात्र आपल्याला हा जो हात आहे हा आपला शरीराला चिपकलेला असला पाहिजे. अशा पद्धतीने आपली सर्व मापे घेऊन झालेली आहेत. बोट नेकमध्ये सगळ्यात महत्त्वाची मापे असतात ती म्हणजे शोल्डरचं माप हे आपलं परफेक्ट आलं पाहिजे. शोल्डरचं माप जर तुम्ही चुकीचं घेतलं तरी सुद्धा तुमचे पुढचे बरेच गणित चुकतात, ते तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये समजेलच. आणि सर्वात महत्त्वाचं असतं ते चेस्टचं माप म्हणजे छातीची गोलाई, ती सुद्धा परफेक्ट घेतली गेली पाहिजे, कारण त्यावरही बोट नेक ब्लाऊजची कटिंग खूप डिपेंड असते. कमरेचं माप थोडंफार कमी जास्त झालं किंवा घेण्यात तुमच्याकडून गडबड झाली तर ठीक आहे, पण मात्र शोल्डर आणि चेस्टचं माप एकदम परफेक्ट असलं पाहिजे. अशा पद्धतीने आजचा हा बोट नेक ब्लाऊजच्या क्लासचा आजचा हा पहिला दिवस होता आणि मापे कशी घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा किंवा ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच ही सिरीज आहे, हा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतरच दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ बघा, त्यानंतर तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ बघा, म्हणजे सिरीजमधील सर्व व्हिडिओ तुम्हाला क्रमाने बघायचे आहेत. आणि कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस ब्लाऊजच्या सिरीजचे पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते सुद्धा तुम्ही बघू शकतात, म्हणजे फ्रीमध्ये तुमचा तो सुद्धा क्लास होऊन जाईल. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईजपासून 50 साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न आहेत, त्याचबरोबर प्रिन्सेसचे पण पेपर पॅटर्न आहेत. ज्या कोणी मैत्रिणींना ऑर्डर करायचे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. चला तर मग पुन्हा भेटू दुसऱ्या दिवसाच्या क्लासमध्ये. धन्यवाद.